तर मंडळी, आई काळूबाई मंदिराच्या समोर असणारे आई काळूबाईचे शिपाई मांगीर बाबा, गोंजीर बाबा, धावजी पाटील हे आहेत. तर मंडळी, आज आपण सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. आई काळूबाईच्या भक्त धावजी पाटलांची सुंदर अशी कथा आहे. आई काळूबाईच्या भक्तांना जर कुठला त्रास झाला, भूतबाधा झाली, काही संकट आलं त्यांच्यावरती, तर मंडळी आई काळूबाई म्हणजे जो शिपाई आहे त्याला सांगते, म्हणजेच धावजी पाटलांना सांगते, जा आणि त्या माझ्या भक्ताचं संकट दूर कर. आणि वाऱ्याच्या वेगानं धावजी पाटील त्या ठिकाणी येतात आणि ती भूतबाधा नष्ट करून टाकतात. आजही त्या ठिकाणी गेल्यानंतर आई काळूबाईच्या दर्शनानंतर त्या शिपायांचे दर्शन घ्यावं लागतं. मांगीर बुवा, गोंजीर बाबा आणि धावजी पाटील हे शिपाई आहेत. सगळ्यांचे दर्शन घ्यावे लागते तरच आई काळूबाईचं दर्शन पूर्ण होतं. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत कोण आहेत हे धावजी पाटील आणि कसे एवढे लाडके भक्त झाले आई काळूबाईचे. सुंदर अशी कथा, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि शेवटी कमेंट म्हणून आई काळूबाईच्या नावानं चांगभलं अशी एक कमेंट जरूर द्या.
मी माया जाधव Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
मांढरगडावर आई काळूबाई विराजमान आहे आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी आणि भक्तांचं संरक्षण करण्यासाठी आई त्या ठिकाणी गडावरती आज आहे. तर मंडळी, हा मांढरगड Satara जिल्हा आणि wai तालुका आणि वाईच्या जवळ मांढर नावाचं गाव आहे आणि या मांढरगडावरती आई त्या ठिकाणी आहे. भव्य असं मंदिर उभं राहिलं आहे, अतिशय भव्य मंदिराचं नवीन काम त्या ठिकाणी झाले आणि पौष पौर्णिमेला लाखो भक्त महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी येतात मांढरदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी, नतमस्तक होतात. तर आजही आपण पाहतो की काळूबाईच्या दर्शनाला गेल्यानंतर जुनी जाणकार लोक धावजी पाटलांसाठी एक कोंबडा घेऊन त्या ठिकाणी नक्की जातात आणि कापतात. त्याचं कारण लोकांची श्रद्धा आहे की जर धावजी पाटलांना आम्ही कोंबडा कापला तर आमच्या घरावर केलेली जादू, Kali Jadu, कुणी भूताटकी घरात घुसली असेल तर निघून जाईल, अशी लोकांची आजही त्या ठिकाणी श्रद्धा आहे. आजही त्या ठिकाणी अमावस्येच्या वेळेस धावजी पाटलांच्या मंदिरात पूजा चाललेली असते. देशभरातील मांत्रिक लोक त्या ठिकाणी येतात. समोर एक काळी बाहुली ठेवतात आणि एक विशिष्ट मंत्र, जवळजवळ तो जो मंत्र असतो तो एकवीस हजार वेळा म्हणावा लागतो आणि चुकला तर परत एकवीस हजार वेळा म्हणावा लागतो. आणि मंत्र म्हणताना समोरच्या काळ्या बाहुलीला एकवीस टाचण्या टोचल्या जातात असं लोक त्या ठिकाणी सांगतात. या टाचण्या टोचल्यानंतर ज्याच्या नावाने ती बाहुली ठेवली आहे ती व्यक्ती खंगून खंगून जाते अशी लोकांची श्रद्धा आहे. तर मंडळी, आजचा काळ हा विज्ञानाचा आहे तरीसुद्धा लोक असे करतात. कोण आहेत धावजी पाटील आपण पाहूया. आधी तर बांधवांनो, धावजी पाटील यांचा जन्म हा अठराव्या शतकातला आहे. हा काळ होता पांडवांचा आणि त्यावेळी पांडव वनवासाच्या काळात या भागात आले. हे गाव म्हणजे Satara जिल्हा आणि या Satara जिल्ह्यातील wai तालुका आणि या wai तालुक्यातलं हे surur नावाचं गाव. या भागामध्ये पांडव आलेले होते. पांडव जाई नावाचं मंदिर त्या ठिकाणी आहे. म्हणजे हे मंदिरच पांडवांनी बांधले असेल असं लोकांचं म्हणणं आहे. आणि याच मंदिराच्या परिसरामध्ये धावजी पाटील यांचा जन्म झाला असं लोक सांगतात. हळूहळू धावजी पाटील मोठे होऊ लागले, परंतु म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं धावजी पाटलांना कळायला लागलं तेव्हापासूनच जादूविषयी त्यांना आवड होती लहानपणापासूनच. आणि जसं त्यांना कळायला लागलं पुढे त्यांनी ठरवलं की मला Kali Jadu शिकायची, Kali Vidya शिकायची ठरवलं. दिवसामागून दिवस चालले होते आणि एके दिवशी धावजी पाटील आपल्या घरातून बाहेर पडले Kali Jadu शिकण्यासाठी. घरच्यांनी थांबवलं, म्हणाले पोराला काहीतरी वेड लागले आणि म्हणून आपलं मूल सुधारावं यासाठी घरच्यांनी धावजी पाटलांचं लग्न करून दिलं की लग्न झाल्यावर तरी सुधारेल. लग्न झालं आणि थोडे दिवस निघून गेले, परंतु त्यांचा निश्चय होता की Kali Jadu शिकायचीच. आणि एक दिवस ते आपल्या बायकोला सोडून, कुटुंबाला सोडून निघाले आणि जंगलाच्या दिशेने निघून गेले. आणि पुढे त्यांना एका जाणकार व्यक्तीने सांगितले की तुला जर जादू शिकायची असेल तर, ही Kali Vidya शिकायची असेल तर तुला कलकत्त्याला जावं लागेल. आणि पुढे धावजी पाटील कलकत्त्याला निघून गेले. कलकत्त्याला गेल्यानंतर एका महाकालीच्या मंदिरात ते गेले आणि त्या ठिकाणी एका भक्ताला भेटले की मला जादू शिकायची आहे, काळी शक्ती मला शिकायची आहे. त्या भक्ताने जवळ केलं आणि धावजी पाटील महाकालीची भक्ती करू लागले. वर्षानुवर्ष निघून गेली. त्या भक्तीमधला प्रामाणिकपणा पाहून, जी इच्छाशक्ती पाहून त्या भक्ताने महाकालीला कसं प्रसन्न करायचे ते धावजी पाटलांना सांगितलं आणि धावजी पाटलांनी त्याप्रमाणे भक्ती केली आणि महाकाली प्रसन्न झाली. संपूर्ण काळी शक्ती, Kali Jadu धावजी पाटलांनी त्या कालीमातेकडून शिकून घेतली. प्रत्यक्ष देवीनेच ही सर्व जादू शिकवली. सगळं शिकता शिकता चौदा वर्षाचा काळ त्या ठिकाणी निघून गेला. सगळी विद्या शिकली. आता गावची ओढ लागली. त्यांना वाटलं आता आपल्या गावाला निघून जावं आणि तिथून धावजी पाटील आपल्या गावाला निघून आले सुरूरला. आता एवढ्या वर्षानं आपला पती घरी आलाय, परंतु बायकोला फार वाईट वाटत होतं, राग होता, कारण लग्न झालं आणि धावजी पाटील निघून गेले. बायको तिरस्कार करत होती. गावातले लोकसुद्धा धावजी पाटलांचा तिरस्कार करायची, कारण ह्याला अघोरी विद्या येते, हा माणूस वाईट आहे अशी म्हणायचे. लोक तिरस्कार करत होते, कुणीही जवळ करत नव्हतं. परंतु धावजी पाटलांनी त्या ठिकाणी ओळखलं की या ठिकाणी दुनिया ही चमत्काराला नमस्कार करणारी आहे. गावातून शेतातून एक बैलगाडी चाललेली होती, मालक गाडीत बसलेला. अशी Kali Jadu धावजी पाटलांच्याकडे होती की मंत्रशक्ती फुंकली, बोलले मंत्र आणि बैलासकट ती बैलगाडी, मालकासकट बैलगाडी आकाशात उडाली उंच. आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं, धावजी पाटलांनी गाडी बैलगाडी वर उडवली आकाशात. ही बातमी संपूर्ण पंचक्रोशीमध्ये पोचली. लोक आली आता संध्याकाळी धावजी पाटलांच्या घरी. लोक पाया पडायला लागले, म्हणू लागली की धावजी पाटलांकडे महाकालीची शक्ती आहे, दैवी माणूस आहे. म्हणून लोक बघा लाईन लागली पाया पडायला. हजारो लोक, आजूबाजूचे लोक यायला लागले. काही समस्या धावजी पाटील त्या ठिकाणी दूर करायला लागले, कारण शक्ती होती त्यांच्याकडे. असे दिवसामागून दिवस चालले, परंतु नंतर घाबरू लागले लोक धावजी पाटील यांना. त्यांच्याकडे Kali Jadu आहे, आपल्यावर सुद्धा काहीतरी करेल म्हणून दूर राहू लागले त्यांच्यापासून. बायकोसुद्धा दूर गेली निघून. आणि त्या ठिकाणी धावजी पाटीलांनी ओळखलं की इथं आपल्याला राहायला नको. धावजी पाटील बघा जंगलाच्या दिशेने निघून गेले आणि जंगलात जाऊन सुद्धा ते महाकालीची भक्ती दररोज करत होते. बघा, काली मातेची दररोजची भक्ती होती. आणि एक दिवस मंडळी प्रत्यक्षात महाकाली स्वप्नात आली आणि दृष्टांत दिला आपल्या भक्ताला धावजी पाटलांना. अरे बाळा, माझंच रूप, माझीच शक्ती तुझ्या गावाच्या जवळ, तिथं तू जा, शरण जा, त्या ठिकाणी तुला जागा मिळेल. स्वतः महाकालीने सांगितले की mandherdevi गडावरती तू जा, माझी शक्ती आहे त्या ठिकाणी, आई काळूबाईला शरण जा, ती तुझे ऐकेल. आणि मंडळी नंतर धावजी पाटील आई काळूबाईला शरण गेले. त्या ठिकाणी mandherdevi गडावर आई काळूबाईची भक्ती करू लागले मनापासून. आई काळूबाई त्या ठिकाणी प्रसन्न झाली धावजी पाटलांना आणि स्वतः काळूबाईंनी धावजी पाटलांना सांगितलं की माझ्या भक्तांसाठी तू धावून जा, तू रक्षण कर, माझी शक्ती तुझ्या पाठीशी आहे, हे काळूबाईने धावजी पाटलांना सांगितलं. ठराविक दिवसाचा काळ गेल्यानंतर धावजी पाटलांनी आपल्या भक्तांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की मला आता जिवंत समाधी घ्यायची आहे. हे ऐकल्यानंतर भक्तसुद्धा आश्चर्यचकित झाले, परंतु आपल्या भक्तांना सांगितलं की ही इच्छा आहे काळूबाईची, ही इच्छा आहे महाकालीची. आणि या surur गावामध्ये जिवंत समाधी धावजी पाटलांनी घेतली. आजही त्या ठिकाणी भव्य असं मंदिर उभं राहिलंय धावजी पाटलांचं. या पश्चिम महाराष्ट्रातलं काळं शक्तिपीठ म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. हजारो लोक धावजी पाटलांचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी येतात. हजारो कोंबडे त्या ठिकाणी कापली जातात, रक्त त्या ठिकाणी सांडते, हजारो मांत्रिक त्या ठिकाणी येतात, हजारो लोक त्या ठिकाणी येतात, असं धावजी पाटील यांचं रहस्य. परंतु मंडळी, अखंड विश्व निर्माण करणारी ही आदिमाया शक्ती महाकाली आई काळूबाई आहे. ती फक्त भक्तीची भुकेली आहे, लक्षात ठेवा. तिला काही नको आहे, कारण सर्व काही तिनेच निर्माण केलेले आहे. फक्त मनापासून भक्ती करा आपण देवीची. असे काही वाईट मार्गाने जाणारे लोक आहेत मंडळी, अंधश्रद्धा यांच्या नादी लागू नका. बघा, करणी वगैरे अशा गोष्टींच्या अजिबात नादी लागू नका. हे सगळं खोटं आहे. देवाच्या नावाखाली पोटं भरणारे लोक आहेत. बघा मंडळी, मांढरदेवीला गेल्यानंतर आई काळूबाईच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा. आपलं कुलस्वामिनी असेल तर आईची ओटी भरा, मान सन्मान करा आईचा. वर्षभर आई आपल्या पाठीमागे राहील बघा. आईच्या मायेने सदैव आपली रक्षा करेल. मुलाप्रमाणे आई काळूबाई आपली. आणि त्या ठिकाणी मांगीर बुवा, गोंजीर बाबा, धावजी पाटील यांच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा, त्यांचाही मान सन्मान करा, नारळ फोडा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. धन्यवाद. मान सन्मान करा आईचा. वर्षभर आई आपल्या पाठीमागे राहील बघा. आईच्या मायेने सदैव आपली रक्षा करेल. मुलाप्रमाणे आई काळूबाई आपली. आणि त्या ठिकाणी मांगीर बुवा, गोंजीर बाबा, धावजी पाटील यांच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा, त्यांचाही मान सन्मान करा, नारळ फोडा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा.